श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी अनंत वेशा, जय जयाजी अविनाशा, जय जयाजी परेशा, ब्रह्मांड दिशा नमो तुशी. देवा तू आपणास पतित पावन नाम खास, सर्वदा हे धरिलेस याचा विचार करीगा. पाप्यावरी प्रेम अमित तुझे देवास ते सत्य, पापी जनांनी तुझ प्रत महत्व आणिले कृपाळा. म्हणून माझ्या पातकासी पाहू नको हो ऋषिकेशी, धुणे येते जलापासी स्वच्छ होते म्हणून. म्हणून पतितांचा कंटाळा करू नको रे घन निळा, काय भूमीने सावरीला दिले आहे टाकून. तूच पतित पावन तूच पुण्य पावन, या दोन्ही दोषांपासून तुम्ही अलग सर्वदा. सूर्यनाशी तमाप्रती म्हणून का ते कष्टी होती, काही न करावे लागते तम नाशण्या रविशी. तम जो जो भेटण्या येई तो तो तेथे प्रकाश होई, अंधारत्व अवघे जाई त्याचे तमाचे नारायणा. पाप पुण्याची वासना तूच उपजवशी नारायणा, आपुला रक्षणा मोठेपणा पापी तूच निर्मिशी. काही असो आता तरी चिंतारहित मजला करी, दासगुण हा घ्यावा पदरी हेच आहे मागणे. तुझ्या वाचून मज प्रत नाही वशिला जगतात, अवघेच तुझ्या हातात आहे की रे पांडुरंगा. श्रोते आता सावधान, हा कळसाध्याय परिसा पूर्ण. तुमचे भाग्य धन्य धन्य संत कथा एकतसा एक विधा निष्ठाच्याची जडली गजानन पदिसाची. त्याच्या दुःख संकटांची होळीच होते निसंशय. बांधित असता मंदिर काम करीत शिखरावर, एक होता मजूर हाताखाली गवंड्यांच्या, तो धोंडा देता मिस्तरीला. एकाएकी झोक गेला, तीस फुटांवरून पडला खाली गडी व दगडावर. तो पडता लोकांनी पाहिला, जन म्हणती मेला मेला, उंचावरून खाली पडला. आता कशाचा वाचेल तो परी घडले अघटित, कोठे न लागले त्याप्रत. जैसा चेंडू झेलितात तैसे त्याचे जाहले, सोपान साह्य ज्या परी जन उतरती भूमीवरी, तेथे झाले त्याच परी. त्या मजुरा कारणे मजूर म्हणे लोकांना, माझा जेव्हा झोक गेला तेव्हा एकाने धरले मला, पडता पडता करास पाय भूमीस लागता क्षणी. तो न दिसला मज लागुनी. हे वृत्त ऐकुनी लोक अवघे आनंदले. अभिशाप कोणाचा समर्थना घेती साचा, हा योग पडण्याचा दैवानेच आला तुझ. या तुझ्या पडण्याने स्पर्श केला समर्थाने, तुझ्या करा कारणे ऐसे भाग्य कोणाचे. असो एक बाई रजपुताची जयपुराहून आली, साची बाधा होती भूताची. तया अबले कारणे तिसी जयपूर ग्रामाला दत्तात्रयांचा दृष्टांत झाला. तू या रामनवमीला जाई शेगावा कारणे, तेथे संत जागती ज्योत श्री गजानन सद्गुरुनाथ.
ते या तुझ्या पिशाच्चा परत मुक्ती देतील निःसंशये. या दृष्टांते करून आपुल्या दोन मुलास घेऊन रामनवमी साठी जाण बाई आली शेगावा. प्रतिपदेपासून भला उत्सवासी आरंभ झाला. अफाट समुदाय मिळाला. नवमी श्रोते शेगावी. काम सभा मंडपाचे चालले होते तेथे साचे. खांब मोठमोठे दगडाचे उभे केले असती. दीड फूट जाडीचा, पाच फूट लांबीचा, प्रत्येक खांब दगडाचा ऐसे होते कितीतरी. उत्सवाच्या निमित्त भले काम भक्तांनी बंद केले. खांब होते बसवलेले नुसते मात्र ते ठाई. श्रीरामाचा जन्म झाला, प्रसादासाठी लोटला जनांचा तो समुदाय भला तोलमसी वर्णवे. त्या गर्दीतही बाई उभी खांबासी क्यापाई होती, तिला सोसली नाही गर्दीत येत किंचित. म्हणून खांबाच्या आश्रया गेली निर्भय व्हावया, गर्दी ती चुकवावया. परी झाले विपरीत, तोच खांब कोसळला, तिच्या शरीरा पडला. तो पाहता लोकांना ऐसे वाटू लागले, तिचा बहुतेक गेला प्राण. ही बाई कोठील कोण? लहान मुले दिसती दोन खांबाखाली येरवा. दहा वीस जणांनी खांब काढला अंगावरून, पाणी मुखात घालून लोबोकडे पाठविले. ही लोबो डॉक्टरीन, शस्त्रविद्येत ती प्रवीण, ही जातीने ख्रिश्चन, भक्त येशू ख्रिस्ताची. तिने या रजपुतिणीला रीतीप्रमाणे उपकार केला. लोबो म्हणेना लागला, मा राहिला कुठेच. हे आश्चर्य खरोखर, खांब दगडाचा होता थोर, त्याच्या खाली शरीर सुरक्षित राहावे कसे? आश्चर्य वाटले लोकाला. प्राणबाईचा वाचला. हा जो काही प्रकार झाला तो घडला इतक्यास्तव. खांब पाळून अंगावरी भूत जे होते शरीरी, त्या भूतास मुक्ती खरी दिधली त्या गजानने. बाई होऊन पूर्ववत गेली जयपूर शहरात, नांदू लागली आनंदात. ऐसा प्रभाव स्वामींचा. ऐसेच एका उत्सवासी नाईक नवऱ्याच्या मस्तकासी सोडिता असता मंडपासी लाकडी गोल पडला हो. तोही गोल थोर होता, परी स्वामींची अगाध सत्ता, कोठेही ना आघात होता. नाईक नवरा वाचला. पुत्र कृष्णाजी पाटलाचा, रामचंद्र नावाचा, परमभक्त समर्थांचा एक असे शेगावी. एके दिवशी त्याच्या घरी येते झाले साक्षात्कारी. ऐन दुपारच्या अवसरी गोसाव्याच्या रूपाने भूक लागली मला देखा, अन्न काही देता का ऐसे म्हणून मारली हाका. रामचंद्र पाटलाचे पाटील मूळचा भाविक, त्यासी वाटले कौतुक गोसाव्याची ऐकून हातक दारामाजी पातला. निरखून पाहता गोसाव्यासी तो ते असावे पुण्यराशी. स्वामी गजानन निश्चयसी ऐसे त्याला वाटले. गोसाव्याचा धरून हात आला घेऊन घरात, दिला बसण्यास पाट, पूजा केली पायांची. गोसावी म्हणे पाटलाला, आज मी मुद्दाम आलो मुला, काही तुझं सांगण्याला ते तू ऐक मनापन. कर्जाची न चिंता करी, ते फिटून जाईल निर्धारी. अरे उन्हाळ्यात गोदावरी थोडी कोरडी पडतसे, तैसाच हाही प्रकार संपन्नतेचा येईल पुर. कृपाघन वर्षल्यावर श्रीहरीचा समज हे उष्टे माझे जे ठाई पडेल बापा ते ठाई. कशाचेही कधी काही कमी नाही पडणार. आण ताट वाढून सुग्रास देई भोजन, मर्जी असल्या पांघरुण घाल एखादे अंगावरी. पूजा अन्न दक्षिणा याचकासी दिल्या जाणा ते पावते नारायणा ये विषयी शंका नसे. परितो याचक आधी पाहिजे शुद्ध देख त्या वाचून हे कौतुक होणार नाही कधीही. आणिले ताट वाढुनी गोसावी जेवला प्रेमानी. पाच रुपये पाटलांनी दक्षिणा ठेवली त्याच्या करा. ते गोसावी म्हणाला, ही दक्षिणा नको मला, तू पाहिजे कारभार केला श्री गजाननाच्या मठात, ती दक्षिणा मागण्यासी मी आलो तुझ्यापासी. ती आनंदे देई मशी म्हणजे कल्याण होईल. समर्थ सेवेची दक्षिणा घेऊन तुष्टवी माझ्या मना. योग्य मनुष्य तुझ्या विणा कोणी न येथे सांप्रत. तुझी कांता आजारी वरचेवरी पडते जरी तीही होईल बापा बरी ही दक्षिणा दिल्याने. बोलव तुझ्या पुत्राप्रत त्याच्या कंठी एक ताईत बांधितो म्हणजे चेटुकभूत. याची न बाधा होय त्यासी काकी ही जमेदारी कठीण आहे भूमीवरी. पाण्याशीच पाणी वैरी ये ठाई होत असे. पाटीलकीचे तुझे वतन हे वाघाचे पांघरुण त्याचा उपयोग करणे जाण. अति जपून रामचंद्रा द्वेषी मन असू नये. सन्नितीला सोडू नये, राजाविरुद्ध जाऊ नये. उगीच भलत्या कामात साधू कोण संत कोण हे पहावे शोधून. दांभिकांच्या नादी जाणं कदापिही लागू नये. ही व्रते पाळल्यास तुझा ऋणी श्रीनिवास होईल या वचनास. असत्य माझ्या मानू नको आय पाहून खर्च करी. दंबाचार कधी नवरी. साधू संत येता घरी विन्मुख त्याला लावू नये. अपमान खऱ्या संतांचा झाल्या कोप ईश्वराचा होत असे बापासाचा. संतचरणी प्रेमाधरी आपुल्या वंशजांचे उणे पाहू नये कदा मने. सोयऱ्या घोयऱ्या कारणे समयानुसार मान द्यावा. कोप असावा बाह्यातकारी दया असावी अंतरी. जैसे का ते फणसावरी काटे आत गोडगरे. मी तुझ्या पाठीस आहे रा जाण रात्रंदिवस ताईत बांधून कंठास. गोसावी जाऊ लागला दारा बाहेर आता भला अंतर्भान पावला. पाहता पाहता झाला दिसेनासा रस्त्यात. पाटील अवघ्या दिवसभर मानसी करी विचार हा गोसावी कोणी इतर नसावायसे वाटते. श्री गजानन स्वामी भला आले उपदेश करायला घेऊन गोसावी वेशाला. हे आता उमजले. रात्री स्वप्नी येऊन संशय केला निरसन. ऐसे स्वामी गजानन भक्तवत्सल खरोखरी. श्री गजानन चरित्र तारक असोनी परम परमपवित्र. अनुभव येण्या मात्र सबळ निष्ठा पाहिजे. या ग्रंथाची अवतरणिका देतो आता ही तुम्हा ऐका. वेळ उगा दवडू नका पूर्ण व्हावे समाधान. प्रथम अध्यायी मंगलचरण देवगुरूचे वंदन केले पुढे निवेदन गजाननाच्या पूर्वचरित्रा. माघ मासी सप्तमीस समर्थ आले शेगावास. देवी सद दासाच्या सदनास दिसते झाले प्रथमता. बंकटलाल दामोदर दोन होते चतुर नर त्यांनी परीक्षा अखेर केली गजाननाची. कथा द्वितीयाध्यायात येणे परीचा हे सत्य गोविंद बुवांच्या कीर्तनात महाराज येऊन बैसले.
पितांबर शिंप्याला रस्त्यात चमत्कार दाविला. बंकटलालाच्या घराला महाराज गेले शेगावी. कथा तृतीय अध्यायाला गोसाव्याने नवस केला गांजाचा श्री समर्थाला पाजण्याचा विबुधो. त्याची इच्छा पुरविली प्रथा गांजाची पडली. तेथपासोनी भली शेगावचे मठात. जानराव देशमुखाचे गंडांतर टाळिले साचे. देऊन तीर्थ पायांचे आपुले ते स्वामींनी मृत्यूचे ते प्रकार. तेथे कथिले सविस्तर विठोबासी दिला मार ढोंग करीतो म्हणून. कथा चतुर्थाध्याया ठाई येणे रीती असे पाही जानकीरामे दिला नाही. विस्तव चिलमी कारणे किडे पडले चिंचवण्यात अन्न गेले वाया सत्य. सोनाराने जोडून हात केली विनंती समर्थाला त्याचा अपराध क्षमा केला. पूर्ववत केले चिंचवण्याला जानकीराम भक्त झाला. ते दिवसापासून होते दोन कान्होले उतरंडीसी ठेविलेले तेच समर्थे मागितले. खाया चंदू मुकिंदासी चिंचोलीच्या माधवाला यमलोक दाऊन मुक्त केला. शिष्या हाते करविला थाट वसंत पूजेचा. पंचमाध्यायात महाराज पिंपळगावात बसले शंकराच्या मंदिरात पद्मासन घालून या गुराख्यांनी पूजा केली. गावची मंडळी तेथे आली. महाराजांसी घेऊन गेली पिंपळगावा कारणे हे कळले बंकटलाला तो पिंपळगावास गेला. महाराजांसी आणण्याला परत शेगावा कारणे समर्थांसी आणले परत. काही दिवस राहून तेथ पुन्हा गेले अकोलीत. भास्करासी ताळावया कोरड्या ठणठणीत विहिरीला जिवंत झरा फोडला. एका क्षणात आणिले जरा. त्या कोरड्या विहिरीठाई भास्कराची उडवली भ्रांती. घेऊन आले तयाप्रती शेगावास गुरुमूर्ती. ही कथा पंचमात षष्ठाध्यायी ऐसी कथा. बंकटलाले सद्गुरुनाथा मक्याची कणसे खाण्याकरता नेले आपुल्या मळ्यात. गांधी माशा उठल्या तेथ लोक होऊनी भयभीत पळू लागले असती सत्य जीव आपुला घेऊनी बाधा गांधील माशांची. महाराजांना झाली साची घेतली असे शिष्यत्वाची परीक्षा बंकटलालाची. नरसिंगजीस भेटण्याला स्वामी गेले अकोटाला जो नरसिंगजी होता भला शिष्य कोतशा हल्लीचा. काही दिवस राहिले अकोटा माझी भले नरसिंगजीसी हितगुज केले बंधू आपुला म्हणून. चंद्रभागेच्या तीरी शिवरग्रामा भीतरी कृपा वज्रभूषणावरी केली असे जाऊन मारुतीच्या मंदिरात. श्रावण मासाच्या उत्सवात समर्थ आले राहण्याप्रत येथे षष्ठमाची पूर्तता. गावीची पाटील मंडळी अवघी अर्धांड होती बली हमेशा होती बोलचाली त्यांची समर्थांबरोबर. हरी पाटला सवे भले महाराज कुस्ती खेळले. मल्लविद्येचे दाविले प्रत्यंतर भोवताला उसांचा च उसाचा चमत्कार दाऊनिया साचार अभिमानाचा परिहार केला पाटील मंडळींच्या भिक्या नामे दिला सुत. खंडू कडताजी पाटला प्रत आम्रभोजनाचे व्रत चालवण्यास कथिले पाटलाला. ऐशा कथा सप्तमाध्यायी कथन केल्या आहे कपाई निष्ठा समर्थांच्या ठाई जडली पाटील मंडळींची. कथा ऐशा अष्टमात दुफळी पाटील देशमुखात अर्ज दिला सरकारात. महारांनी विरुद्ध पाटलाच्या खंडूवरी बालंटा आले ते समर्थांनी नासिले निर्दोष सुटते झाले. खंडू पाटील खटल्यातून तैलंगी ब्राह्मणाला वेद म्हणून दाखवला आपण कोण हा कळवला. सहज लीलेने समाचार कृष्णाजीच्या मळ्याशी महाराज राहिले छपरासी मंदिराच्या सान्निध्यासी. चंद्रमौळी हाराच्या ब्रह्मगिरी गोसाव्याला अभिमानरहित केला. नैनन छिंदंती श्लोकाला रहस्यासह सांगून जळत्या पलंगाच्या वर महाराज बसते झाले स्थिर न जाळे वैश्वानर केव्हाही खऱ्या संताला. कथा नवमाध्यायाला द्वाड घोडा शांत केला खूण नवस करणाऱ्याला दिली असे गांजाची. दासनवमीचे उत्सवासी समर्थ बाळापुरासी घेऊन आपल्या शिष्यांसी बाळकृष्णाच्या घरा गेले. बाळकृष्णाला गुण करविले समर्थांचे दर्शन संशयरहित केले मन तया रामदासाचे. दशमाध्यायी सुरेख उमरावतीचे कथानक उपरती झाली पुरी देख तेथे बाळा भाऊला गणेश आप्पा चंद्राबाई यांनी अर्पिला संसार पायी भावभक्तीने लवलाही श्री गजानन स्वामींच्या गणेशदादा खापर्ड्याला शुभ आशीर्वाद दिधला. छत्रीने मारून बाळाला परीक्षा त्याची घेतली. द्वाडगा सुकलालाची अति गरीब केली साची दांभिक भक्ती गुड्याची कशी ती कथन केली. एकादशाध्यायी कथन भास्करासी डसला स्वान आले त्र्यंबकेश्वरी जाऊन गोपाळदासा भेटले. झामसिंगाच्या विनंतीसी देऊन मानाड गावासी येथे झाले पुण्यराशी. श्री गजानन महाराज निजधामा भास्कर गेला त्याचा देह ठेविला द्वारकेश्वरा सन्निधवला. सतीबाईचे शेजारी आज्ञा केली कावळ्याला तुम्ही न यावे या स्थळा वाचविले गणू जवऱ्याला सुरुंग उडता विहिरीत. शेट बच्चूलालाची कथा द्वादशाध्यायीसाची मूर्ती निरीच्छपणाची प्रत्यक्ष होते महाराज स्वामींचे वस्त्र नेसला पितांबर शिंपी कोंडोलीला स्वइच्छेने येता झाला. परमभक्त होता जो पितांबराने कुंडोलीसी बळीरामाच्या शेतासी वठलेली आंब्यासी पाने फळे आणवली. पितांबर राहिला कोंडोलीत तेथेच झाला समाधिस्थ. नवा मठ झाला स्थापित शेगावी समर्थ इच्छेने विचार करून मानसी बसून रेतीच्या गाडीसी महाराज नव्या मठासी आले. जुन्या मठातून जामसिंगाने मुंडगावाला गेले गजानन स्वामीला. पर्जन्याने घोटाळा भंडाऱ्याचा केला असे. जामसिंगाने आपुली इष्टेक समर्था अर्पिली पुंडलिकाची निवाली गाठप्लेगाची श्रीकृपे. कथाभाग तेराव्याचा महारोग गोसाव्याचा हरणगंगा भागीरथीचा केला असे गजानने. बंडुतात्यासी भाग्य आले भूमिधन सापडले कर्जापासून मुक्त केले समर्थाने निजकृपे. नर्मदेच्या स्नानास सोमवती अमावस्येस नौका फुटता छिद्रास हात लावला नर्मदेनी विडा माधवनाथाला शिष्या हाती पाठवला. या कथा चौदाव्याला वर्णिल्या असती साकल्ले. अध्याय तो पंधरावा शिवजयंतीचा आहे बरवा. आले अकोले नामक गावा टिळक बाळ गंगाधर भाकरी प्रसाद पाठविला. कोल्हटकराचे हस्ते भला मुंबईत लोकमान्याला ग्रहण कराया कारणी श्रीधर गोविंद कायास करीते झाले उपदेश. नको जाऊ विलायतेस तेथेच आहे येथेच आहे सर्व काही. कथा ऐशा सोळाव्याशी पुंडलिकांजन गावासी जाता निवारिले त्यासी येऊन या स्वप्नात पादुकांचा प्रसाद त्याला जामसिंग हस्ते पाठवला.
कवराच्या भाजी भाकरीला ग्रहण केले आनंदे. छर्रा तुकारामाचा कानामधून पडला साचा. ह्या अशा कथांचा समावेश सोळाव्यात सतराव्यात कथा सुरस. विष्णुसाच्या घरास जाया मलकापुरास समर्थ निघाले गाडीतून नग्न फिरती म्हणून खटला भरला पोलिसांनी केवळ अहमपणांनी सत्पुरुषासी त्रास व्याया. मेहताबशा साईला पाठवून दिले पंजाबाला. हिंदू यवनांविषयी केला कळकळीचा बोध त्यासी. बाकुरावाच्या कांतेसी भानामती नमानिसाची भेट गंगा भागीरथीसी झाली अकोटी विहिरीत. कथा बायजा मालिनीची अठराव्या माजीसाची कवर डॉक्टरच्या फोडाची कथा यात ग्रंथितासे. महाराज गेले पंढरीला घेऊन अवघ्या लोकांना. तेथे बापूना काळ्याला दर्शन हरीचे करविले. कवठे बहादूरचा वारकरी मरीने झाला आजारी त्यास खटके माजारी. समर्थांनी बरे केले. एक्या कर्मठ म्हणाला श्वान उठून मेलेला दावून त्याचा गलित केला. कर्माभिमान श्रोते हो कथा एकोणविसाव्यासी दिला काशीनाथ पंतासी आशीर्वाद तो अतिहर्षी तो येता दर्शना. गोपाळ मुकिंद बुटी भला नागपुरासी घेऊन गेला. श्री गजानन स्वामीला आपुल्या गेहा कारणे त्याच्या मनी ऐसा हेत महाराज ठेवावे नागपुरात. परिहरी पाटलांनी परत आणिले समर्थ शेगावी. धार कल्याणचे रंगनाथ साधू आले भेटण्याप्रत समर्थांची शेगावात. ऐसे आणि कितीतरी. श्री वासुदेवानंद सरस्वती जो कर्ममार्गाची प्रत्यक्ष मूर्ती दृष्टादृष्ट होता नुसती आनंद झाला उभयता ते. तेव्हा बाळाभाऊला जो का होता संशयाला तो समर्थांनी निवटीला करून या उपदेश. केले खयाचे संरक्षण गाढवांचे पासून समर्था मारिता आले मरण नारायणासी बाळकुनी. श्री गजाननाच्या कृपेने भले जाखड्याचे लग्न झाले. कपिलधारेसाठी दिधले दर्शन निमोण करायला. तुकारामे आपुला पुत्र समर्था वाहिला नारायण नामे भला सेवा कराया कारणे. पंढरी ते जाऊन विठ्ठला ते विचारून महाराज आले परतून शेगावा कारणे. पुढे भाद्रपद मासासी ऋषी पंचमीच्या पुण्य दिवशी आधुनिक कालाचा हा ऋषी समाधिस्थ झाला विसाव्या माझी इतर. श्रींची समाधी झाल्यावर जे का घडले चमत्कार त्यांचे वर्णन केले असे. जे जे भाविक भक्त कोणी त्यांना त्यांना अजूनी दर्शन देती कैवल्यदानी त्यांच्या इच्छा पुरवून. आता हा एकविसावा अवघ्या कथेचा कळस बरवा. हा अवघ्यांचा लेखावा तुम्ही शार श्रोते हो प्रत्यक्षा परिप्रकार. येथे होती वरच्यावर म्हणून म्हणणे आहे सार. अवघ्यांचे या अध्याया वर्गणीच्या जोरे भले समाधीचे काम झाले. मनापासून भक्त झटले वर्गणी गोळा करावया. ऐसे भव्य सुंदर काम कोठे ना भूमीवर. धर्मशाळा चौफेर चहूबाजूंनी बांधल्या. या भव्य कामाला बहुतांनी हात लावला. त्यांची नावे तुम्हाला सांगता ग्रंथ वाढेल. मुख्य जे होते त्यातून त्याची नावे करीतो कथन. कुकाजीचा नंदन हरिपाटील नामजाचे. सांगवी गावचा बनाजी उमरीचा तो गणाजी बटवाडीचा मेसाजी लाडेगावचा गंगाराम भागू नंदू गुजाबाई, अकोल्याची बनाबाई, सुखदेव पाटलांची ती आई यांनी हजारो रुपये दिले. पाटील रामचंद्र कृष्णाजी, दुसरा दत्तू भिकाजी, पळसखेडचा सुखदेवजी, मार्तंड गणपती शेगावचा, बालचंदचा रतनलाल, पंचगावाणचा दत्तूलाल, त्याच गावीचा बिसनलाल, अंबरसिंग टाकळीचा किसन बेल मंडळेकर, विठोबा पाटील चावरेकर, हसनापूरचा राहणार गंगाराम नावजाचे या धनशुरांनी मोठमोठ्या रकमा देऊनी केली मठाची उभारणी. भक्तिस्तव समर्थांच्या कोठ्या कचेरी स्वयंपाकघरे सोपे उत्तम प्रकारे बांधिले असती साजिरे. समाधीच्या चौफेर लोकांनी ज्या देणग्या दिल्या त्या बांधकामे जिरून गेल्या. परिपुष्कळ गोष्टी राहिल्या बांधण्याच्या अवशेष. त्यासाठी युक्ती केली वर्गणी जमवण्यासाठी भली योजना ती ऐशी झाली ती ऐका विबुध हो. बसविला शेत साऱ्यावर समर्थांचा धार्मिक कर, कोणासी न करता जोर, रुपयामागे एक आणा. तशीच बाजारपेठेशी धान्य अथवा कपाशी जी येईल विकावयासी पट्टी बसवली त्यावर गाडीमागे अर्धा आणा. हर्ष वाटे देताना काकी समर्थांच्या चरणा निष्ठा होती सर्वांची. समाधी पुढे स्वाहाकार होऊन गेले अपार, परी त्यातून मोठे चार सर्वश्रुत झाले शतचंडीचे अनुष्ठान. ब्राह्मणांच्या करवी जाण केले आदरे करून किसनलाल शेटजीने अनुष्ठान शतचंडीचे करणे अति अवघडसाचे. अधिक न्यूनना खपायाचे जगदंबे कालिकेस काही चुकता विधानात तात्काळ होते विपरीत. काम्य अनुष्ठानाप्रत भीती चहू बाजूंनी. वडील किसनलालाचा बंकटलाल नावाचा भक्त होता समर्थांचा एकनिष्ठ पहिल्या पुनः पूर्ण आहुतीच्या दिवशी त्या बंकटलाल भक्तांसी व्याधी उद्भवली शरीरासी. प्राणांताचा समयाला लोक गेले घाबरून, म्हणती हे काय आले विघ्न, शतचंडीचे अनुष्ठान करता विपरीत व्हावे का? बंकटलाल म्हणे पुत्रासी, भिऊ नकोस मानसी, माझा तारिता पुण्यरासी समाधीसी बसलासे तो अवघे करील बरे, नका हो बावरे. पूर्ण आहुतीचे काम सारे घ्यावे सशास्त्र उडकून. माझा स्वामी गजानन येऊन देई कदा विघ्न, भक्तांचे करण्या संरक्षण मुळीच बसला येथे तो. तेच पुढे सत्य झाले. व्याधीचे स्वरूप मावळले. एका बाईचे निमाले भूतशतचंडीतया बनाजी तिडके सांगवीकर यांनी केला स्वाहाकार. कसुऱ्याची राहणाऱ्या गुजाबाई नामजीचे चापडगावीचा वामन रामरावाचा नंदन यांनीही एक यज्ञ केला समाधीच्या पुढे. ऐसी धर्मकृत्ये कितीतरी झाली समर्थांसमोरी. खरे खरेच साक्षात्कारी श्री गजानन महाराज. यावत कालपर्यंत लोक होते निष्ठावंत, तावत कालपर्यंत वराड होता सुखी बहु. जसजशी निष्ठा कमी झाली तो तो विपन्न दशा आली. अवदसेने घातली माळकंठी वर्णाच्या विपुल पिकणे टाकले.
काश्यपीने पहा भले नवे वाहू लागले वारे सर्व वराडात. वराडाची ऐसी दैना समर्थांसी पाहवेना म्हणून घेतले आपणा. कोंडोनी त्यांनी जलात तीस फुटापासून पाया आणला भरून. तेथेच काही जीवन निर्माण व्हावे श्रोते हो म्हणून ऐसे वाटते. राग आला समर्थाते म्हणून त्यांनी जलाते भोवती केले निर्माण. सुखसंपन्न पहिल्या परी वराडा व्हावा निर्धारी ऐसे चित्तात असल्या जरी या वराडी जनांच्या तरी त्या अवघ्या जनांनी श्री गजाननांच्या चरणी पूर्ववत निष्ठा ठेवूनी सुखालागे अनुभवावे. ऐसे न जरी करतील तरी याहीपेक्षा येईल वराडासी बिकट काळ याचा विचार करा हो. गजाननपदी निष्ठा ठेवा, सुख अनुभव सर्वदा घ्यावा, कुतर्कासी मुळी न द्यावा, ठाव आपुल्या मानसी. या गजानन रूपी जमिनीत जे जे काही पेराल सत्य ते ते मिळणार आहे परत. बहुत होऊन तुम्हाला दाणे टाकल्या खडकावरी त्यांची न रोपे होती खरी. याचा विचारांतरी सर्व काळ करा हो. कंटाळा संत सेवेचा ज्या ज्या प्रांता येत असाचा त्या त्या प्रांती दुष्काळाचा प्रादुर्भाव होतसे. धर्मश्रद्धा ही वाखीण गेल्या मनरूपी दरीतून दुर्वासनेचे कोल्हे जाण येऊन बसतील ते ठाया. भक्ती शुचिर्भूत अंगना अभक्ती ही वारांगना तिच्या नादी लागल्या जाणा. विटंबनाच सर्वत्र सन्मितीला सोडू नका, धर्मवासना टाकू नका. शत्रुदमाना एकमेका तरीच शक्ती वाढेल. ऐसे तुम्ही वागल्यास येतील चांगले दिवस या वराड प्रांतास हे कधीही विसरू नका. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन, एकदा तरी पारायण करा गजानन चरित्राचे. हा एकवीस अध्याय यांचा श्री गजानन विजय नावाचा नैवेद्य एकवीस मोदकांचा गजाननासी अर्पाहो. वाहे अध्याय साचार माना एकवीस दुर्वांकुर पारायण रूपे निरंतर व्हाव्या गजाननासी. सद्भाव जो मानवाचा तोच दिवस चतुर्थीचा प्रेमरूपी चंद्राचा उदय झाला पाहिजे. मग या ग्रंथाचे अक्षर एक एक हे दुर्वांकुर अर्थशब्दांचा साचार मोदक समजा विबुध हो. ती अर्पून गजानना पारायण रूपी पारणा साधून घ्यावा कराना वेळ आता थोडकाही. हा ग्रंथ ना कादंबरी ही गजाननाची लीला खरी. येथे जो अविश्वास धरी तो बुडेल निसंशय. श्री गजानन स्वामी चरित्र जो नियमे वाचिल सत्य त्याचे पुरतील मनोरथ गजानन कृपेने. हे गजानन चरित्र भागीरथी कथा या तोय निश्चिती महाराष्ट्र ओव्या तयावरती धरी समजा विबुध हो. वा कल्पवृक्ष हे स्वामी चरित्र शाखा अध्याय तया प्रत पद्यरचना हीच सत्य पालवी या वृक्षाची. जो या ग्रंथी ठेवील भाव त्यासी पावेल स्वामी राव संकटी त्याच्या घेईल धाव रक्षण यांचे करावया. हा ग्रंथ केवळ चिंतामणी चिंतिले फळ देईल जाणी दृढतर विश्वास असल्या मनी हे मात्र विसरू नका.
जेथे गजानन चरित्राचा पाठ होईल नित्यसाचा, तेथे वास लक्ष्मीचा चिरकाल होईल हो. दरिद्र्यासी मिळेल धन, रोगी असी आरोग्य जाण, साध्वी स्त्रीचे वांजपण फिटेल याच्या वाचने. निपुत्रिकासी होईल पुत्र, निष्कपटी मिळेल मित्र, चिंता न राहील अणुमात्र. या ग्रंथाच्या वाचका दशमी एकादशी द्वादशीला हा ग्रंथ जो वाची भला, अनुपम येईल भाग्य त्याला श्री गजानन कृपेने. गुरुपुष्य योगावरी जो यांचे पारायण करी, बसून एका आसनावरी राहून या शुचिर्भूत, याच्या अवघ्या मनकामना खचित होतील पूर्ण जाणा. कसल्याही असोत यातना त्या त्याच्या निरसतील. जेथे हा राहील ग्रंथ तेथे न कदा लागे भूत, लाग नसाभे यत्किंचित येथे ब्रह्मसंबंधाचा. ऐसे याचे महत्व ये भाविकाला प्रचित, कुटील दुष्ट दर्जनांप्रत याचा अनुभव येणे नसे. मानसाची योजना राजहंसासाठी जाणा, तैसे हे संत सज्जना मानस स्वामी चरित्र. पूर्वकाली ज्ञानेश्वर मीरा मेहता कबीर, नामासावता चोखा महार, गोरा बोधला दामाजी, उंबरखेडी एकनाथ, सखारामा मळनेरात, वादेव मामलेदार यशवंत, वा हुमणावरी माणिकप्रभू, तेवीच हा वराडात गजानन स्वामी सद्गुरुनाथ. फरक नाही यत्किंचित त्यांच्या यांच्यामध्ये हो. आता हीच विनंती तुम्हा अवघ्या भाविका प्रती, अत्यंत असू द्यावी प्रीती श्री गजाननाचे चरणी. म्हणजे तुमचे येरझार जन्म मृत्यूची साचार होऊन या व्हाल पार दुस्तर भवामधुनी. आता स्वामी दयाधना तुला येवो माझी करुणा, दासगणूच्या यातना सकल निवारी कृपेने. मी तुझा झालो भाट मार्ग दावी मला नीट, दुर्वासनेचा येवो वीट चित्ता माझी दयाळा. आमरणवारी घडो संत चरणी प्रेमा जडो, अक्षयीचा वास घडो श्री गोदेच्या तीराला. प्रसंग याचना करण्याचा मशी नको अनुससाचा, समर्था दासगुणचा अभिमान व्हावा मानसी. मी सकल संतांचा चरणरज माझी राखा तुम्ही लाज, हेची मागणे आहे आज पदर पसरून तुम्हा ते. जैसी केलीस प्रेरणा तैसेच मी वदलो जाणा. हे स्वामी गजानना तुझे चरित्र लिहिता की शेगावचे मठात काही होते कागदपत्र, ते रतनसाने मजप्रत आणून या दाखवले. त्यांच्या आधारे ग्रंथ लिहिला, कल्पनेचा न उपयोग केला. म्हणून अधिक न्यूनाला मी नाही कारण, झाले असल्या अधिक न्यून त्याची क्षमा करो गजानन, करो सर्वदा मज लागून. हीच आहे विनंती. शके अठराशे एकसष्टात प्रमाथी नाम संवत्सरात चैत्रमासी शुद्धात वर्ष प्रतिप्रदेला हा ग्रंथ कळसा गेला. शेगाव नामे ग्रामी भला तो गजाननांनी पूर्ण केला प्रथम परळी बुधवारी. स्वस्ति श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. नौका होवी भाविकांप्रत भवसिंधू तरावया. शुभं भवतु. हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य एकविंशोऽध्यायः समाप्तः. हरये नमः. हरये नमः. हरये नमः.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री गजानन महाराज की जय.